आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण निकृष्ट कामामुळे नागरिक हैराण. प्रभाग क्रमांक 6 मध्ये आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर, 2 दिवसाचा अल्टिमेटम. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण निकृष्ट कामामुळे नागरिक हैराण. Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 5 आणि नवीन प्रभाग क्रमांक 6 मधील रहिवासी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या भोंगळ कारभारामुळे त्रस्त झाले आहेत. या परिसरातील Parimal colony, Shivpratap colony, Vinay colony आणि वाडी भोकर रोड भगत मजीप्रानं केलेले भूमिगत गटारीचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. अनेक ठिकाणी गटारींच्या चेंबरमधून घाण पाणी रस्त्यावर वाहत असून परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले असून साथीच्या आजारांचा धोका वाढलाय. गेल्या 4 महिन्यांपासून पाठपुरावा करूनही मजीप्राचे अधिकारी महानगरपालिकेकडे बोट दाखवून जबाबदारी झटकत आहेत. विशेष म्हणजे मनपा अधिकाऱ्यांनी कामातील त्रुटी दाखवूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या समस्येमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आता आक्रमक पवित्रा घेतलाय. येत्या 2 दिवसात मजीप्रानं तातडीनं कारवाई न केल्यास होणाऱ्या गंभीर परिणामांना सर्वस्वी मजीप्रा जबाबदार राहील, असा सज्जड इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
ड्रेनेजचं जे लिकेज आहे ते सिमेंटच्या रस्त्याच्या खालून अगदी झिरपत होतं झऱ्यासारखं. आणि आमचे 4 घरांचं जे एक हे एंट्रन्स आहे त्याच्या इथं अगदी गुडघ्या इतकं पाणी साचलं होतं. त्याच्यात डास, मच्छर आणि इतकी दुर्गंधी होती की घरात राहणं मुश्किल होत होतं. आता आम्ही घर सोडून कुठं जाणार? आमच्या घरात लहान मुलं आहे. एक महिन्यापासून आम्ही साहेबांना फोन करतो, साहेब यायचे, पण त्यांच्याही अडचणी अशा आहे की ते प्रश्न सुटूच शकत नव्हता. त्यामुळे आता हे कसं करायचं बरं? अगदी दुर्गंधी, कसं राहायचं दुर्गंधीत? आजार, डास, मच्छर होतात डेंग्यूचे. याला जबाबदार कोणाला पकडायचं?
क्रमांक 6, त्याचप्रमाणे नवीन प्रभाग क्रमांक 6मध्ये गेल्या 4 वर्षापूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत भूमिगत गटारीचं काम झालं होतं. आमच्या परिसरामध्ये शासकीय वसाहत, Vinay colony, Shrey colony, DCC bank colony, त्याच्यानंतर Shivpratap colony, Parimal colony, Prayag apartment या 6 ते 7 ठिकाणी भूमिगत गटाराचे चेंबर्स लीक झालेले आहेत. त्या संदर्भात मी आमच्या पालिकेकडे वारंवार आमच्या माणसांना बोलवलं, त्यांनी जेटी मशीन आणलं, स्वच्छता पण केली, परंतु भूमिगत गटाराचे जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे जे आधी अभियंता आहेत त्यांच्याशी मी कमीत कमी 10 वेळा बोललो. ते म्हटले की आम्ही येतो येतो येतो, सातत्याने टाळाटाळ केलेली आणि त्यांचा जो आउटलेट आहे तो पुढे सापडतच नाही आणि ह्याची जबाबदारी ते वारंवार महापालिकेवर टाकतायत, जेणेकरून संबंध फक्त हा MGPचा आहे. आजही मी त्यांच्याकडे गेलो, माझ्या महिला भगिनी मला रोज फोन करतात, इथं प्रचंड दुर्गंधी वाढलेली आहे, साथीचे आजार पसरलेले आहेत. मी 4:30 वाजता पालिकेत आपला महाजीवन प्राधिकरणाकडे गेलो, मी साहेबांशी बोललो, फोन केला तर साहेबांनी फोनसुद्धा उचलला नाही. आणि हे सगळं अपयश हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं आहे. जर 2 दिवसाच्या आत हा जर निर्णय होत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने MGPला उत्तर देणार अशी ग्वाही देतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.